त्याचबरोबर दुसरी एक मला रात्री अशी वार्ता कळाली की माझ्याजवळ येऊन बसतात काही माझा फोटो काढतात आणि कुठल्या तरी मतदारसंघात जात आहेत आणि तिथं जाऊन सांगतात जरंगे पाटलांनी आमच्याकडं निरोप पाठविला आदेश पाठविला अमक्या अमक्याला मतदान करा हे सगळं खोटं आहे मी सरळ सांगतो माझ्या मायबाप मराठ्यांना की सगळा महाराष्ट्रच माझा समर्थक आहे कारण मी त्यांचा मुलगा आहे कोणी ना कोणीचं तरी काम करतं आहे ती त्याच्या ज्याच्या त्याच्या वैयक्तिक भूमिकेवर करत आहे की जसं की मी सांगितलं इकडून की तुम्हाला ज्याचं काम करायचं त्याचं करा, करा ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आणा त्याला आणा त्या पद्धतीनं आपण आपल्या पद्धतीनं करतायत पण ती भाग वेगळा आहे कारण मी सांगितलं की तुम्ही कोणाचं करा ते कोणास तरी करणार आहेत कोणास तरी करावंच लागणार तरी मतदान त्यांना करावं लागणार आहे तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आणा या भूमिकेवरती मी आजही ठामे आणि त्या दिवशी पत्रकार परिषदसुद्धा ठामवतो फक्त विशेष याच्यात एक असं झालं आहे की कुणीतरी माझ्या जवळचं म्हणून चाललं आहे कोणीतरी माझ्या जवळचं म्हणून चाललंय आणि तिकडं जाऊन सांगता येते की मी असं केलं त्याचं असं टिंगरावर सटके द्या ना आता जर आलं तर डबल काय त्याच्या जवळचं आणि फेवळचं मी कोणालाही राज्यात टीम पाठवलेली हो नाही कोणत्याच मतदारसंघात मी कोणालाच जामनलेलो आहे हे परस्पर काही जवळ येऊन फोटो काढ देत आणि तिकडं जाऊन दाखवी देत की मग आम्हाला जरा पाटलांना पाठवले हो आदेश आहे पण काही काही पोरं ते करायलेत इकडं कोणत्या जिल्ह्याने फिरायला लागलेत आणि ते सांगायला आम्हाला पाटलांनी पाठवलं आहे आमक्या अमक्याला आम मतदान करा किंवा आमक्या अमक्याला आम करू नका तशी राज्यात एकही टीम मी पाठवलेली हो नाही आणि पाठवणारसुद्धा नाही माझ्या जवळचा असो नाही तर लांबचा असो बहुतेक त्याला कोणी काही पैसे चिरीमिरी दिली असेल तर पळत असेल कुत्र्यासारखं जी मराठ्यांच्या हो जीवावर पायदैशी काही काही मोठ्या व्हायचं बघतात काही काय पायदैशी तशासुद्धा आहेत माझं नाव विनाकारण माझ्या समाजासाठी मी काम करतो बदनाम करायसाठी सुद्धा काहीजण करत असतील की आम्हाला पाठवलं आहे आमकं केलं आहे जे जे तुमच्याकडे आलेत तसा निरोप घेऊन की मी पाठवलं म्हणून त्यांना पुन्हा एकदा माघारी बोलून घ्या त्यांना पैसे दिले असले तुमचे पैसे घ्या हां आणि हा। दोन दोन लावा त्यांना